जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, शेवटी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता आपण ऑफिशियल अधिकृतपणे वेळापत्रक जा जाहीर झालेलं आहे. सशस्त्र पोलीस शिपाई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस म्हणजेच एस आर पी एफचं हे वेळापत्रक आहे. याचप्रमाणे जिल्हा पोलीस चालक, बँड्समन, कारागृहाचं सुद्धा जाहीर होईल. बघा, संपूर्ण एका दिवशी किती विद्यार्थी बोलण्यात येईल सर्व काही याच्यामध्ये दिलेलं आहे. व्यवस्थित व्हिडिओ बघा, समजून घ्या. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच दौंड आस्थापनेवरील दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीसपासून सशस्त्र पोलीस शिपाई यांची दोनशे तीस रिक्त पदांची भरती घेण्याची नियोजित आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाच्या आस्थापनेवर चौदा हजार सातशे बासष्ट उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहे. ठीक आहे. खालीलप्रमाणे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच दौंड पिनकोड बघा चे आस्थापनेवरील परेड ग्राउंडवर सशस्त्र पोलीस भरतीकरिता शारीरिक व मैदानी चाचणीकरिता नियोजन करण्यात येत आहे. तर बघा, इथे एकोणावीस तारखेला सकाळी पाच वाजता बोलण्यात आलेलं आहे, बुधवार आहे आणि पाचशे विद्यार्थी पहिल्या दिवशी बोलवण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, आपण कालच सांगितलं होतं की पहिल्या दिवशी पाचशे, दुसऱ्या दिवशी सातशे, मग हजार, मग वाढत वाढत जात असते संख्या त्यांच्या नियोजनानुसार आणि प्रेझेंटीनुसार, अबसेंटीनुसार. त्यानंतर बघा, वीस तारखेला सातशे, एक एकवीस तारखेला हजार, त्यानंतर बावीस तारखेला हजार, रविवारी सुट्टी असणार आहे. त्यानंतर चोवीस तारखेला बघा हजार, पंचवीसला हजार, सव्वीसला सुद्धा हजार. त्यानंतर बघा परत तीसला सुट्टी असणार आहे, बाकी हजार हजारच आहे. त्यानंतर बघा पुढे जर बघायला गेलो आपण तर एकूण सहा जुलैपर्यंत भरती चालणार आहे. म्हणजे एकूण फक्त अठरा दिवसामध्ये तुमचं ग्राउंड कंप्लीट होणार आहे. आपण तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की खूप कमी फॉर्म आल्यामुळे भरती ही खूप फास्ट होत असते आणि त्यामुळेच हे नियोजन त्यांनी आखलेलं आहे. एकूण चौदा हजार सातशे बासष्ट फॉर्म आलेले आहे, फक्त जागा भरपूर आहे आणि कॉम्पिटिशन खूप कमी असणार आहे. याचं पहिलं कारण म्हणजे की विद्यार्थी हाईटमध्येच एस आर पी एफला कटत असतात जास्तीत जास्त, कारण की एकशे अडुसष्ट हाईट असल्या कारणाने. तर ज्यांची हाईट एकशे अडुसष्ट किंवा अडुसष्टपेक्षा जास्त आहे त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त फोकस हा एस आर पी एफला करायला पाहिजे, कारण की यावर्षी जास्त जागा आहे. तर हे संपूर्ण तुम्हाला वेळापत्रक आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.